मी सुरेश विठ्ठलराव ठाकरे, शंकर एकता मंडळ शंकरपटाचा अध्यक्ष. या नात्याने सांगित असतो की 7, 8, 9 कामरगाव येथे 7, 8, 9 या तारखेला MP महाराष्ट्रामधून पूर्ण जोडे येऊन गावगाळा पट, अ गट आणि क गट या पटाचे आयोजन केलेले होते. त्या पटामध्ये गावगाळा पटामध्ये 100च्या वर जोड्या सुटून पूर्ण सर्कल आणि तालुका स्तरावर पूर्णपणे जोड्या सोडण्यात आल्या आणि अ गट आणि क गटामध्ये MPमधून आणि महाराष्ट्रामधून, पूर्ण महाराष्ट्रामधून जोड्या आलेल्या आहेत. बैतूल, नागपूर, मालेगाव, बुलढाणा सर्व इकडून जोड्या आलेल्या आहेत आणि त्या जोडी मालकांनी पूर्ण प्रतिसाद दिला आणि गावकरी मंडळींनी सुद्धा खूप साथ दिली आणि आमच्या शंकर एकता मंडळाच्या सर्व सदस्यांनी खूप साथ दिली. असे आमचे आयोजन करण्यात आले. आज पटाचा आखरीचा दिवस असून आज याचे बक्षीस 6-7 वाजता संपन्न होत आहे. तरी त्या बक्षीस वितरणाला मान्यवर मंडळीसुद्धा इथे हजर राहणार आहे.
शंकरपट मंडळ कामरगाव तर्फे दिनांक 7, 8, 9 रोजी शंकरपटाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या शंकरपटाकरिता गावगाळ्यामधून तालुका स्तरातून पूर्ण पटशौकीनांनी भाग घेतला. तसेच अ गट आणि क गटामध्ये नागपूर, बुलढाणा, मध्य प्रदेश आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून जे जोड्या आल्या, पटशौकीन आले, त्या सगळ्यांचं कामरगाववासियांतर्फे तथा एकता शंकरपट मंडळातर्फे मी स्वागत करतो. आज शंकरपटाचा अंतिम दिवस असून संध्याकाळी 6 वाजता सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत या बक्षीस वितरण होणार आहे. या शंकरपटाकरिता कामरगावचे गावकरी आणि या शंकरपट मंडळाचे सर्व सदस्य, आयोजकांनी जे <clears throat> श्रम घेतले आणि त्यांना जे प्रतिसाद दिला त्याबद्दल मी सर्व पटशौकीनांचे आभार मानतो आणि असाच हा आनंद आज घेत राहावा अशी सर्व प्रेक्षकांना विनंती करतो.